ना ढाबा स्टाईल ना हॉटेल स्टाईल, घरच्या घरी साध्या पद्धतीने ढाबा हॉटेलपेक्षा सुद्धा भारी मटारची भाजी बनवणार आहोत. मार्केटमध्ये भरपूर असा मटार विकायला येत आहे. मटार फ्रेश आहे, त्याचबरोबर मटारचा भाव सुद्धा थोडा कमी झालेला आहे. त्याच पद्धतीची मटार बटाट्यामध्ये टाकून मटार खाण्यापेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची मटारची भाजी ट्राय करून बघा. त्यासाठी तीन मीडियम साईजचे कांदे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत. इथे आपण अर्धा किलो मटार करत आहोत आणि छोट्या साईजचे चार टोमॅटोसुद्धा मोठे मोठेच कट करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा सोलून घेतलेला आहे. एक चमचाभर तीळ, दोन लवंगा, दोन मिरी आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. पाच सहा काजू अर्धा तासापूर्वी भिजत घातले होते, ते काजू टाकून घेतले आणि थोडंसं पाणी किंवा पाव कप पाणी टाकून वाटण तयार करून घेतलं. याच पद्धतीने वाटण बनवायचं, याच्यामुळेच भाजीला खूप छान टेस्ट येणार आहे. आणि वाटण जेवढं शक्य आहे तेवढं बारीक किंवा पातळ करून घ्यायचं, म्हणजे भाजीची ग्रेव्हीसुद्धा चांगली स्मूथ बनते. आता पॅनमध्ये फक्त अर्धी पळी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे लाल करून घ्यायचे. फक्त एकच तमालपत्र टाकलेलं आहे. तमालपत्रसुद्धा लाल झालं की त्याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची. इथे आपण गरम मसाले कमी वापरलेले आहेत, कारण की जास्त गरम मसाले जर वापरले तर मग छातीमध्ये किंवा पोटामध्ये आग पडते, ॲसिडिटीचा त्रास होतो. त्याचबरोबर भाजीला गरम मसाल्याचा खूप वाससुद्धा येतो. तेलामध्ये टाकलेली पेस्ट चांगली सुकेपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर ही पेस्ट सगळीकडे उडते, म्हणून गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. सहा ते सात मिनिटं लागतील, मात्र जर ग्रेव्ही परफेक्ट तयार झाली तरच भाजी एकदम चविष्ट तयार होणार आहे. कांदा टोमॅटोचं संपूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे आणि ग्रेव्ही मिक्सरमध्ये बारीक करताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे ग्रेव्ही पटकन ड्राय होते. आता इथे ग्रेव्ही तेल सोडण्यास सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम लो केली. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता याच्यामध्ये किचन किंगचा मसाला किंवा पनीरचा मसाला टाकायचा. मी ते सुहानाचा मटर पनीर मसाला एक चमचाभर टाकलेला आहे. याच्यामुळे भाजीला आणखीन छान टेस्ट येते. आता इथे आवडत असेल तर मसाला आणखीनही घालू शकता. कुठेही मी काश्मीरी मिरचीचा वापर केला नाही. भाजीला लाल कलर हवा असेल तर अर्धा ते एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं. आता मसाले टाकल्यानंतर सुद्धा संपूर्ण इथे मसाले भाजीपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. बघत असाल ग्रेव्ही पूर्ण ड्राय झालेली आहे. आता थोडं थोडं ग्रेव्हीमधून तेल सुटण्यास सुरुवात झालेली आहे. मी इथे तेलसुद्धा अर्धीच पळी वापरलेला आहे. आवडत असेल तर तुम्ही आणखीन तेलाचा वापर करून ग्रेव्ही भाजू शकता. आता इथे मसाले चांगले भाजून झालेले आहेत आणि इथे बघा चमच्याला एकदम घट्ट असा ग्रेव्हीचा लेयर चिटकलेला आहे, म्हणजे ग्रेव्ही परफेक्ट तयार आहे. आता एक वाटी सोलून ठेवलेला मटार टाकला. माझ्याजवळ फ्लावर आणि गाजर होते, ते सुद्धा स्वच्छ धुवून बारीक बारीक कापून टाकलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकलं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि ग्रेव्हीमध्ये मटार, गाजर आणि फ्लावर चांगलं मिक्स करून घ्यायचं. माझ्याजवळ होते म्हणून गाजर आणि फ्लावर टाकलेले आहेत, स्किप केले तरी चालतील.
गाजर, मटार, फ्लावर याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण जी ग्रेव्ही बनवली त्यातून पूर्ण अर्धा किलो मटारची भाजी तयार होते. इथे मसाल्यामध्ये मटार चांगला परतल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं. तर मी ते संपूर्ण गरम पाणी टाकलेलं आहे आणि दीड ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. थंडीचे दिवस आहेत, भाजी पटकन थंड होते आणि त्याचबरोबर घट्टसुद्धा होते, म्हणून जेवतानाच गरमागरम ही भाजी करायची आणि एन्जॉय करायची. जर भाजी करून ठेवून तुम्हाला थोड्या वेळाने खायची असेल, दोन तीन तासाने खायची असेल तर भाजी थोडीशी पातळ करा. इथे दीड ग्लासच्या ऐवजी दोन ते अडीच ग्लास पाणी वापरलं तरी चालेल. पाणी टाकल्यानंतर संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून सात ते आठ मिनटं भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे फ्लावर आणि गाजर एकदम बारीक कापलेला आहे आणि मटारसुद्धा पटकन शिजते, त्याच्यामुळे पूर्ण आठ मिनिटांमध्ये मीडियम टू लो फ्लेमवरती भाजी शिजून तयार होते. तर इथे भाजीला टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. तुम्ही हीच ग्रेव्ही वापरून वेगवेगळ्या पनीरच्या भाज्या किंवा ढाबा स्टाईल भाज्या ट्राय करू शकता. भाजी तयार होत आहे तोपर्यंत भाजीमध्ये सिक्रेट ते म्हणजे इथे दुधावरची साय दोन चमचे घेतलेले आहे आणि फक्त अर्धा ते एक चमचा दूध घेतलेला आहे. तर इथे ही साय चांगली मिक्स करून घ्यायची, खूपसुद्धा मिक्स करायची नाही, नाहीतर सायमधील लोणी बाहेर येईल. फक्त इथे स्मूथ होईपर्यंत साय फेटून घ्यायची किंवा मिक्स करून घ्यायची. आठ मिनटं झालेली आहेत, मटार संपूर्ण इथे शिजलेले आहे आणि भाजीला टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. इथे कुठेही काश्मीरी मिरची कलरचा वापर केला नाही, फक्त गरम पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे भाजीला इतका सुंदर कलर आलेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने भाजी बनवताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा, भाजी कलरफुलसुद्धा होईल आणि टेस्टीसुद्धा होईल. मटार शिजलेले आहे. आता आपण जी साय इथे फेटून ठेवलेली आहे ती टाकायची, म्हणजे भाजी आणखीन क्रीमी तयार होईल. तुम्हाला आवडत असेल तर अमूलची क्रीमसुद्धा टाकू शकता. टाकताना फक्त फ्रेश क्रीम टाकायची, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते, फ्रेश क्रीम आणि व्हीप क्रीम या क्रीममध्ये फरक आहे. जी केकसाठी वापरतात ती व्हीप क्रीम, भाजीसाठी वापरतात ती फ्रेश क्रीम. आपण जेवढी वाटीमध्ये साय फेटून ठेवली होती त्यातील फक्त अर्धी साय मी इथे टाकलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि वरतून एक चमचाभर कसुरी मेथी क्रश करून टाकायची. साय आणि मेथी यामुळे भाजीला जबरदस्त टेस्ट येते. ढाब्यामध्ये, हॉटेलमध्ये सुद्धा ही ट्रिक वापरलेली असते. आता दुधाची साय किंवा क्रीम टाकल्यानंतर फक्त दोन मिनटं लो फ्लेमवरती भाजीला उकळी काढून घ्यायची आणि भाजीला ग्रेव्ही बघा किती सुंदर आलेली आहे आणि कलरसुद्धा बघा किती सुंदर तयार झालेला आहे. तुम्हाला आणखीन क्रीमी भाजी हवी असेल तर जेवढी वाटीमध्ये आपण साय फेटून ठेवली होती तेवढी संपूर्ण टाकली तरी चालेल आणि अवेलेबल असेल तर चमचाभर याच्यामध्ये बटर टाकायचं, म्हणजे भाजी आणखीनच जबरदस्त तयार होते. फक्त व्हिडिओमध्ये सांगायचं म्हणून नाही बरं का, भाजी खरंच खूप टेस्टी झालेली होती. जेवढी सुंदर ती दिसत आहे त्याच्यापेक्षा डबल ती टेस्टी तयार झालेली होती आणि घरभर या भाजीचा सुगंध दरवळलेला होता. फक्त मला व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी चार पाच दिवस लेट झालेला आहे. साय, कसुरी मेथी आणि बटर टाकल्यानंतर दोन मिनटं लो फ्लेमवरती भाजी उकळून घेतली आणि इथे आपली घरच्या घरी मटारची भाजी तयार आहे. भाजी टिफिनसाठी सकाळी लवकर द्यायची असेल तर रात्रीच ग्रेव्ही तयार करून ठेवू शकता किंवा एखाद्या बर्थडेच्या दिवशी, पार्टीच्या दिवशी बनवायची असेल, पाहुणे येणार असतील तर ग्रेव्ही बनवून थंड करून फ्रीजमध्ये भरून ठेवू शकता. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची म्हणजे फ्रीजचा वास ग्रेव्हीला लागत नाही. आणि बघा घरच्या सामानात किती जबरदस्त भाजी तयार झालेली आहे. गरमागरम चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाताबरोबर जबरदस्त ही भाजी लागते. नक्की ट्राय करून बघा. मुलांचा बर्थडे असेल तेव्हा ट्राय करू शकता किंवा पाहुणे येणार असतील तेव्हा तर नक्की हमखास या पद्धतीने भाजी ट्राय करून बघा, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच या पद्धतीने भाजी बनवायची असेल तर भाजीमध्ये अर्धा तास भिजवलेले काजू नक्की टाका, म्हणजे परफेक्ट भाजी तयार होईल. याच पद्धतीने साध्या सिंपल रेसिपीज आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत. पोह्यांचे कटलेट आहेत, साध्या पद्धतीने रव्याचा केक, अगदी साध्या पद्धतीने ढोकळा, सर्व रेसिपी साध्या पद्धतीने आणि साध्या प्रमाणात सांगितलेल्या आहेत. सर्वांची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ट्राय करून बघा. आणि अशा साध्या सिंपल रेसिपीज बघण्यासाठी झटपट रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. मार्केटमध्ये भरपूर मटार आलेला आहे, नक्की या पद्धतीने भाजी ट्राय करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.